Mobile आता आपला प्रत्येकाच्या जीवनाचा अविभाज्य भाग झालाय. मोबाईलशिवाय आपलं पानही हलू शकत नाही असं म्हटलं तर ती अतिशयोक्ती ठरणार नाही. मात्र प्रत्येक क्षण सोबत असणारा हा मोबाईल आपल्यासाठी घातकही ठरतोय, याची तुम्हाला कल्पना आहे का? अख्ख्या जगाशी आपल्याला जोडणारा मोबाईल आपल्याला सुखाच्या शांत झोपेपासून तोडतोय, याची तुम्हाला जाणीव आहे का? पहा.
झोपण्यापूर्वी मोबाईल वापरताय? खबरदार! तुमचा मोबाईलच पळवतोय तुमची झोप. रात्री मोबाईल वापराल तर आजाराला निमंत्रण द्याल. मंडळी, पूर्वी माणसाच्या मूलभूत गरजा म्हटलं की अन्न, पाणी आणि निवारा सांगितलं जायचं. मात्र त्यात आता मोबाईल फोनची भर पडली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण प्रत्येकाच्या आयुष्यात मोबाईल फोन हा अविभाज्य भाग बनलाय. एका क्षणासाठीही मोबाईल फोन दूर ठेवला जात नाही अशी अनेकांची परिस्थिती झाली आहे. झोपेत असतानाच काय तो आपण मोबाईल फोन वापरत नाही, मात्र दिवसभर मोबाईल फोन शिवाय चैन न पडणारे अनेक जण आहेत. मोबाईलमुळे अनेक गोष्टी जवळ आल्या, तंत्रज्ञानानं गोष्टी सुलभ झाल्या हे खरं असलं तरी हाच मोबाईल फोन तुमच्या झोपेसाठी मात्र घातक ठरू शकतो. मानवी शरीरासाठी झोप अत्यंत महत्वाची आहे. मात्र याच मोबाईल फोनच्या अतिवापरामुळे तुम्हाला गंभीर आजारही होऊ शकतो. मोबाईलचा स्क्रीन टाइम हा झोपेचा मारक ठरतोय. स्क्रीन टाइम म्हणजे तुम्ही ऍक्टिव्हली मोबाईल वापरत असलेली वेळ. तुम्ही जितका जास्त वेळ मोबाईल पाहणार तितकी तुमची झोप कमी होणार. मोबाईलमधील निळा प्रकाश झोपेसाठी असणारं महत्त्वाचं घटक मेलाटॉनिन कमी करतं. रात्री उशिरापर्यंत मोबाईल पाहण्यामुळे डोळ्यांवर पडणारा प्रकाश मेंदूपर्यंत जातो आणि मेंदूला उत्तेजित करतो आणि इथूनच सर्व कार्यक्रम बिघडतो. त्यामुळे झोप दूर पळून जाते. बरेच जण रात्री डोक्याच्या जवळ फोन ठेवून झोपतात, मात्र असं केल्यानं डोळ्यांवर दुष्परिणाम होतो. फोनमधून येणाऱ्या हानिकारक लहरींचा तुमच्या मेंदूवर परिणाम होतो, त्यामुळे अल्झायमर्स सारखे विकार होऊ शकतात. मोबाईलमधून सतत रेडिओ फ्रिक्वेन्सी निघत असतात, ज्याचा मेंदू आणि शरीरावर वाईट परिणाम होतो. रात्री झोपताना उशीखाली फोन ठेवल्यामुळे तुमच्या शरीरातील स्ट्रेस हार्मोन्स वाढतात, ज्यामुळे तुम्हाला अनिद्रा आणि इतर मानसिक आजार होऊ शकतात. मोबाईलच्या लहरींमुळे माणसाच्या डीएनए स्ट्रक्चरवर परिणाम होत असल्याचं काही संशोधनात आढळून आलंय. झोपताना मोबाईल बघितल्यावर शांत झोप लागत नाही, तुमच्या मेंदूच्या नसांना आराम मिळत नाही.
रात्री मोबाईल बघितल्यास झोपेचे आजार होतात. इन्सोमेनिया म्हणजेच झोप न येण्याचा आजार जडतो, हळूहळू मेंदूची क्षमता कमी करतो आणि डिमेन्शिया म्हणजेच विसरण्याच्या आजाराला आमंत्रण देण्याचा धोकाही उद्भवू शकतो, असं तज्ज्ञ सांगतायत.
मेंदूतला हा कॉग्निटिव्ह रिझर्व्ह कमी होत चाललेला आहे. मेंदू लक्ष ठेवण्याचे जे केंद्र आहे मेंदूतलं ते निकामी होत चाललेलं आहे. एकाग्रतेचं केंद्र निकामी होत चाललेलं आहे. मेमरीचे केंद्र हे त्यांचा यूज होत नसल्यामुळे ते निकामी होत चाललेलं आहे. तर कालांतराने ह्या गोष्टींमुळे न्यूरो डिजनरेशन नावाची प्रोसेस जी आहे मेंदूमध्ये, की ज्याच्यामुळे मेंदूच्या कणांमध्ये, मेंदूच्या पेशींमध्ये हा ऱ्हास होण्याचा प्रकार हा वाढत जाणार आहे.
झोप नसली तर चिडचिड वाढते, माणूस उद्विग्न होतो, कामात मन लागत नाही, दिवसभर कंटाळवाणा वाटतो आणि त्यामुळे किमान झोपण्याच्या दोन तास आधी मोबाईल स्वतःपासून दूर करा. अगदी टॅब, लॅपटॉप, टीव्ही असलं काहीच नको.
रात्री झोपताना स्क्रीन टाईम जो आहे आपल्याला रात्री झोपण्याच्या पूर्वी ॲटलिस्ट एक ते दोन तासापूर्वी आपल्याला फोन हा ब टी व्ही, टॅब, लॅपटॉप हे सगळे बंद करून ठेवावे लागतील. कारण की स्क्रीन ही अशी गोष्ट आहे की ती व्यक्तीला व्हिज्युअली स्टिम्युलेट करत असते. त्या गोष्टीचा जर आपण वापर करत राहिलो तर आपल्याला झोप येणार नाही.
यातील अभ्यासानुसार तुमचा स्क्रीन टाइम मोठ्यांसाठी दिवसाला दोन तासांपेक्षा कमी असावा, तर चिमुकल्यांना तासापेक्षा कमी, अन्यथा शरीरावर याचे अनेक परिणाम होतात. त्यामुळे तुमचा स्क्रीन टाइम किती हा तुम्हीच ठरवा, मात्र मोबाईल वापरताना राहा खबरदार. विशाल करोळे, झी चोवीस तास, छत्रपती संभाजीनगर.
Zee चोवीस तास.